आजवर तुम्ही बड्या बड्या अधिकाऱ्यांच्या घरावर छापा टाकल्याच्या बातम्या ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या असाल. आता एका मंदिराच्या पुजाऱ्याच्या घरावर छापा टाकल्याचं प्रकरण समोर आलंय. या पुजाऱ्याच्या घरात तीन पोती सापडल्या. त्यात असं काही होतं की पोलिसांनाही चक्कर आली. नक्की काय घडलं पुढे पहा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील मथुरा येथील हे प्रकरण आहे. मुखट मुखारविंद मंदिरचा पुजारी दिनेश चंद्र हा एकोणतीस जुलै रोजी गायब झाला होता. हे वृत्त मंदिर प्रशासनापर्यंत पोहोचताच एकच खळबळ उडाली. त्यानंतर कोणताही विलंब न लावता मंदिराच्या व्यवस्थापकाने या प्रकरणी गोवर्धन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास केला असता धक्कादायक सत्य समोर आलं. पोलिसांनी पुजाऱ्याच्या घरावर छापा टाकला. तिथं तीन पोती होती. पोलिसांनी ही पोती उघडून पाहिली. त्यामध्ये असं काही होतं की पोलीसही हादरले. त्या पोत्यामध्ये इतके पैसे होते की ती रक्कम मोजण्यासाठी पोलिसांना रात्री उशिरा नोटा मोजण्याच्या दोन मशीन मागवाव्या लागल्या. पुजाऱ्याच्या पत्नीच्या उपस्थितीत बँक शाखा व्यवस्थापक आणि बँक कर्मचाऱ्यांनी नोटा मोजल्या. त्याला काही तास लागले. तीन पोत्यामध्ये एकूण बहात्तर लाख रुपये होते, जे पोलिसांनी जप्त केले. हे पैसे मंदिरातील दानाचे पैसे होते.